आशीर्वादाने आणि तुमच्यासारखा नेता मला मिळाला हे माझं भाग्य आहे साहेब. आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला काम करण्याची, लोकांच्या दारात जाण्याची संधी मिळाली, हे मी कधीही उपकार तुमचे मी आयुष्यभर विसरणार नाही साहेब. आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन दिवशी मी एक सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील एक मुलगा आहे. मी माझ्या बहिणींना फक्त एवढंच सांगतो, रक्षाबंधना दिवशी मी एवढंच सांगतो की आयुष्यभर तुमच्या सेवेसाठी हा भाऊ तुमचा तयार आहे आणि कधीही हाक मारा, मी तुमच्यासाठी सदैव तुमच्या समाजकार्यासाठी तुमचं कुठल्याही योजना असेल मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मी तुमच्या दारादारापर्यंत, घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करीन, एवढंच सांगतो.
आज कुंभार समाजाच्या सांस्कृतिक हॉलच्या शुभप्रसंगी विविध मान्यवरांची भाषणे झाली, पण या हॉलसाठी विशेषतः प्रयत्न केले ते रामगोंडा उर्फ गुंड्या पाटील तसेच माजी नगरसेवक अरुण सय्यद. यावेळी गुंडू पाटील यांनी उपस्थित कुंभार समाजाला संबोधित केले, तसेच सदैव तुमच्या पाठीशी उभे राहणार असल्याचे सांगितले.
उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तसेच उपस्थित मोठ्या संख्येने युवक मंडळी, साहेब खरोखर 2016ला गडहिंग्लज नगरपालिकेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये आमचे नेते माननीय हारून सय्यद व माझी पत्नी सावित्री रामगोंडा पाटील म्हणून या प्रभागामध्ये जवळजवळ मी 4 कोटीचे, मी आणि हारून सय्यद असू दे, 4 कोटीची कामं आम्ही या प्रभागामध्ये करू शकलो. साहेब, या प्रभागामध्ये काम करत असताना कुंभार समाजासाठी आपण 32 लाख रुपये दिले, नदीवेस येथील मुस्लिम समाजासाठी आपण 25 लाख रुपये दिले. तसेच साहेब, अनेक वर्ष नलिंदा प्रश्न प्रलंबित होता. आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा आपण शिवाजी चौकात खाली आहे, त्या तेथील सुशोभीकरणासाठी साहेब आपण 20 लाख रुपये दिलात आणि तेथील सुशोभीकरण बरेच वर्ष रखडलेलं होतं, ते सुशोभीकरण आमच्या कारकिर्दीत झालं, याचा सार्थ आम्हाला मनापासून अभिमान आहे. त्याच पद्धतीनं इथं साहेब लक्ष्मी मंदिर आहे, आपलं छोटं मंदिर आहे आणि लक्ष्मीच्या यात्रेच्या वेळेला आपली लक्ष्मी खेळवत असताना इथं आम्ही लक्ष्मी बसवतो आणि या महालक्ष्मी मंडळाच्या सर्व युवकांनी आम्हाला विनंती केली साहेब की त्याचे सुशोभीकरण करा म्हणून. तत्कालीन नगर शिव होते खारगे साहेब, त्यांच्या माध्यमातून आपण साहेब जवळजवळ 1.25 लाख रुपये खर्च करून आपण तिथं सुशोभीकरण केलं. आणि त्याच पद्धतीनं साहेब या अनिल कुंभार घर ते आता आपण जिल्हा नियोजनमधून जवळजवळ 40 लाखाची गटर यामध्ये भरलेली आहे की अनिल मारुती कुंभार यांच्या घरापासून ते खाली नदीवेसपर्यंत आपण ही गटार, मेन गटार म्हणजे ज्या पाऊस पडला की चौकशी लागली तर काय खरं नाही. खरोखर माझ्या प्रभागामध्ये 900च्या वर साहेब बांधकाम कामगार आहे. सगळे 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 एकही घरात साहेब वंचित नाही की ज्याचं मी बांधकाम कामगार केलेलं आहे, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती देण्याचं साहेब काम केलेलं आहे. आणि साहेब 24x7 साहेब काम मी असू दे, अरुण साहेब असू दे, आम्ही कायम या प्रभागामध्ये करत असतो. आणि मला खरोखर मनापासून साहेब अभिमान आहे की तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्यासारखा नेता मला मिळाला, हे माझं भाग्य आहे साहेब. आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला काम करण्याची, लोकांच्या दारात जाण्याची संधी मिळाली, हे मी कधीही उपकार तुमचे मी आयुष्यभर विसरणार नाही. साहेब, आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन दिवशी मी एक सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील एक मुलगा आहे. मी माझ्या बहिणींना फक्त एवढंच सांगतो, रक्षाबंधना दिवशी मी एवढंच सांगतो की आयुष्यभर तुमच्या सेवेसाठी हा भाऊ तुमचा तयार आहे आणि कधीही हाक मारा, मी तुमच्यासाठी सदैव तुमच्या समाजकार्यासाठी तुमचं कुठल्याही योजना असेल मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मी तुमच्या दारादारापर्यंत, घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करीन, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
तर युगपुरुष कार्यसम्राट नामदार मुश्रीफ साहेब.